नमस्कार, अ, मी राकेश लिखीराम चुटे, अ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जंगीटोला येथे कार्यरत आहे. अ, मी अ, मागे दोन महिन्यापासून इथं कार्यरत आहे आणि प्रभारी मुख्याध्यापक या पदावर आहे. अ, जेव्हा मी इथं रुजू झालो तेव्हा फक्त अ, शाळेत अ, लाईटची व्यवस्था पण नव्हती, इलेक्ट्रिसिटी पण नव्हती. मी अ, इथल्या स्थानिक एका इलेक्ट्रिशियनच्या मदतीने ही लाईटची व्यवस्था करून घेतली. मुलांची क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी मी इथं डिजिटल एज्युकेशन याच्यासाठी प्रयत्न केला आणि लोकसहभागातून अ, मला एक अँड्रॉइड प्रोजेक्टरची मदत भेटली आणि तिथूनच मी शाळेमध्ये मुलांना डिजिटल एज्युकेशन देत आहो. अ, प्रोजेक्टरच्या माध्यमातून, अँड्रॉइड प्रोजेक्टरच्या माध्यमातून मुलांना मी अध्यापन करत आहो. अ, सोबतच मुलांना कम्प्युटर लिटरसी यावं म्हणून मी अ, शाळेमध्ये कम्प्युटर न नव्हता आणि मी एका दुसऱ्या शाळेतून कम्प्युटर घेऊन आलो आणि त्याच्यानंतर मुलांना कम्प्युटर लिटरसी मी देत आहो, मुलांना कम्प्युटरचे धडे देत आहो आणि अशा प्रकारे अ, माझी जिल्हा परिषद शाळा जंगीटोला आता अ, काही मात्रामध्ये डिजिटल स्वरूपात आलेला आहे. असंच हे डिजिटल अध्ययन अध्यापन आणि याच्यासाठी आवश्यक इक्विपमेंट हे लोकसहभागातून अ, जमा करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि याच्यामध्ये तुमच्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.